त्यांच्या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरज भैया शर्मा राष्ट्रीय सचिव परबजीत जावेद माझे युवकचे राज्याचे सहकारी कन्हैया व इतर सर्व माझे युवकचे सहकारी आणि पत्रकार बांधवांनो आजची पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश हाच आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं चार आणि पाच तारखेला सर्व फ्रंटल सेलची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडली या दोन दिवसाच्या बैठकीमध्ये युवक महिला फादर बॉडी प्रवक्ते युवती विद्यार्थी सर्व फ्रंटल आणि सेल आघाडीच्या बैठका त्या ठिकाणी घेण्यात आल्या संघटनात्मक आढावा त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी घेतली पुढील काळामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संघटनात्मक बांधणीचा सखोल आढावा त्या ठिकाणी तटकरे साहेबांकडने घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर आताच नुकतंच राज्याचं बजेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्त नियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी मांडलेलं या आहे या बजेटमध्ये वेगवेगळ्या योजना जी जनतेसाठी घेऊन आलेल्या आहेत त्या योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून गाव पातळीवरती त्या योजनेची माहिती त्या योजनेच्या लाभार्थ्याला कशा पद्धतीनं मदत होईल यासाठी शिबिरं घेण्याचा निर्णय आमच्या बैठकीमध्ये झाला त्या प्रमुख त्यात त्या प्रामुख्याने युवक संघटना आघाडी घेऊन येत्या दहा जुलैला प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांचा वाढदिवस आहे बावीस जुलैला राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांचा वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचं कॅम्पेन करून त्या ठिकाणी सर्व लाभार्थ्याला मदत कशी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि आमचा संकल्प आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून या योजना खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं जाणार आहे आज त्या योजनेच्या माहितीबद्दलची इथंभूत माहिती हे मुंबई येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये तिन्ही पक्षाचे नेते त्या ठिकाणी देणार आहेत त्याचबरोबर कालच्या दोन दिवसाच्या आढावा बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्षाकडनं सर्व प्रवक्त्यांना सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत की या योजनाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी पत्रकार परिषदा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं घेण्यात येणार आहेत योजनाबद्दलची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रवक्तेसुद्धा जाऊन त्या ठिकाणी आपले विचार आणि योजनेची माहिती त्या स्थानिक पातळीवरती देतील महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी पत्रकार परिषदा राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये घेणार आहेत त्याचबरोबर कालच्या झालेल्या या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातून उत्तर प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष धनंजय शर्मा तसंच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अरबाज शेख यांनी काल प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब राष्ट्रीय अध्यक्ष धीरज बया शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये अजितदादावर विश्वास ठेवून त्यांनी काल पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कार्यकर्त्यासाठी विविध शिबिराचं सुद्धा आयोजन हे जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये केलं जाणार आहे या शिबिरामध्ये काही तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन त्याच्यामध्ये काही राजकीय विश्लेषक असतील त्याचबरोबर आमचे राज्याचे नेते असतील ते त्या ठिकाणी मार्गदर्शन हे आम्हाला करणार आहेत आजच्या पत्रकाराच्या निम परिषदेच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारावं ही विनंती आपल्याला करतो लाडक्या बहिणीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमचे लोकप्रतिनिधी तर त्या ठिकाणी ती योजना राबवणारच आहेत पण पक्ष म्हणून प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विविध सेलकडून तशा पद्धतीचं शिबिराचं आयोजन भविष्यकाळामध्ये करण्यात येईल आम्हाला न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे कारण हा देश संविधानावरती चालतो आणि संविधानामध्ये शेड्यूल टूमध्ये सांगितलेला आहे ज्याच्या पाठीमागं पक्षातल्या संघटनेतली लोक लोकप्रतिनिधी एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागं असतात तर त्या व्यक्तीला पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी ही संविधानाने दिलेली आहे म्हणून आम्हाला त्या घटनेच्या आधारावरती आमच्या पक्षाच्या चिन्हाबद्दल जो निर्णय आहे तो आमच्या बाजूने लागेल हा पूर्ण विश्वास आम्हाला आहे काय झालं समीर बाई कंटिन्यू करणार कांग्रेस पार्टी की तरफ से महाराष्ट्र में जो लालडी बहन योजना लेकर आए हैं उसको लेकर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हर गांव में जाके जो महिला जो बेनिफिशियरी है उनको डायरेक्ट बेनिफिट मिले उनको कोई दिक्कत ना आए इसलिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हर गांव में जाकर हम लोग शिविर लेंगे उनको जो भी हेल्प लगेगी वो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से की जाएगी ऐसा ऐलान राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहब ने दो दिन की बैठक में की है तो कुछ लोग जानबूझकर कर इतनी पॉपुलर योजना को दाग लगाने का काम कर रहे क्योंकि उनको पता है तो अगर ये योजना ज्यादा से ज्यादा लोगों को मिलेगी तो कुछ लोगों का माइंडसेट जो सरकार के प्रति अच्छा बन जाएगा इसलिए राजनीति वो कर रहे मगर लोगों को पता है यह योजना सर्वसामान्य लोगों के लिए है तो लोग इसको जिस तरह से प्रतिसाद दे रहे मुझे नहीं लगता जो भी इसके ऊपर राजनीति कर रहे उनकी राजकीय रोटी इसके ऊपर नहीं सेकेंगी हमारी तो तो महायुति की यही सोच है कि योजना ज्यादा से ज्यादा लोगों तक पहुंचे हम एक दूसरे में कंपटीशन करने के बजाय हम एक दूसरे में यह स्पर्धा है कि यह योजना ज्यादा से ज्यादा लोगों तक पहुंचाने का काम राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हो शिवसेना हो भारतीय जनता पार्टी हो ये सब हम लोग मिलकर कर रहे कहीं मीडिया की नजर से लगता है कि यह कंपटीशन है या रस्सी खेच है मगर मैं आपको बताना चाहता हूं ये संगठन एक मिलकर हम लोग प्रयास कर रहे हैं कि यह योजना ज्यादा से ज्यादा लोगों तक पहुंचाई जाए उसके ऊपर मैं अभी कोई टिप्पणी नहीं करना चाहूंगा इलेक्शन नजदीक है हम लोग साथ में मिलकर लड़ने वाले हैं आने वाले दिनों में जो भी इसके ऊपर चर्चा हो या कोई अंतिम निर्णय हो वो हमारे वरिष्ठ लोग लेंगे कोई मुझे लगता है कि सबने अगर कोई स्टेटमेंट पॉलिटिकली कर रहे हो या कुछ स्टेटमेंट से महायुति में दरार हो ऐसे स्टेटमेंट नहीं करने चाहिए ऐसा मुझे लगता है हर पार्टी के पोस्टर में तीनों नेताओं के फोटो है शायद आपने झूम करके नहीं देखा होगा इसलिए आप ये बोल रहे हैं हमारी तीनों की एक ही इच्छा है कि ये ज्यादा से ज्यादा लोगों तक योजना पहुंचे इसलिए हम प्रयास कर रहे हैं पार्टी इंडिविजुअली पार्टी की तरफ से एक अलग मार्केटिंग हो या लोगों तक पहुंचने के लिए उसके लिए जो डॉक्यूमेंट्स लगते उसके इंफॉर्मेशन बैनर्स हो ये लगाए जा रहे हैं मगर इसमें ऐसे कोई स्पर्धा नहीं है ये हमारे है। तीनों की इच्छा है कि ये योजना की इंफॉर्मेशन ज्यादा से ज्यादा लोगों तक पहुंचाई जाए वो पार्टी के माध्यम से हो सरकार के माध्यम से हो यह पहुंचाने का हमारा प्रयास चल रहा है महाविकास आघाड़ी में झगड़ा तो लोकसभा में ही शुरू हुआ था सांगली की जगह हो या विदर्भ में कोई जगह पर हो ए, वो एक दूसरे में झगड़ा कर रहे थे आने वाले दिनों में बस मारामारी ना करे यही इच्छा है आने वाले दिनों में जिस तरह से वो जा रहे मुझे लगता है अंतर्गत मारामारी ये महाविकास आघाड़ी में होगी हमें साफ दिखाई नजर आ रहा है क्योंकि संजय राउत बोलते हैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बने उधर नाना पटोले बनते मैं ही मुख्यमंत्री बनूंगा ऐसी कंपटीशन में मुझे लगता है एक दिन एक दूसरे के गले पकड़ने तक वो लोग आएंगे और महाराष्ट्र की जनता को पता है ये राज्य कौन संभाल सकता है कौन चला सकता है इसलिए आने वाले दिनों में महाराष्ट्र की जनता महायुति के साथ खड़ी रहेगी